कॅन्सरविषयी सविस्तर माहिती घेतल्यावर आता आपण जठराचा कॅन्सर याविषयी आज चर्चा करूया. पचन संस्थेच्या एका आणखी गंभीर आजाराकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. या आजाराचं नाव आहे जठराचा कॅन्सर. सर्वसाधारणतः 50 नंतर आढळणारा जठराचा कॅन्सर हा शरीरातील विविध अवयवात निर्माण होणाऱ्या कॅन्सरमध्ये बराच आघाडीवर आहे. याही आजाराला पुरुष अधिक बळी पडतात आणि मला वाटतं त्याचं कारण तंबाखू, धूम्रपान आणि दारूशी निगडीत आहे. या सवयी पुरुषांमध्ये अधिक असल्यामुळे ह्याचं प्रमाण पुरुषांमध्ये जास्त दिसतं. जॅपनीज आणि चायनीज वंशामध्येही आणि ए ब्लड ग्रुप असणाऱ्या व्यक्तींमध्येही जठराचा कॅन्सर अधिक दिसतो. काही काही कुटुंबांमध्ये जठराचा कॅन्सर अधिक दिसत असल्यामुळे अनुवंशिकता ही या व्याधीला कारणीभूत असावी असा सुद्धा एक कयास आहे. जठराचा कॅन्सर ही एक गनिमी व्याधी आहे. दूरवर पसरलेला असला तरी अनेक रुग्णांना या आजाराची फारशी कमी लक्षणं दिसतात. म्हणूनच या व्याधीविषयक जागरूक राहणं सर्वांच्याच हिताचं आहे. पूर्वी आपण बघितल्याप्रमाणे H pylori, Helicobacter pylori या जंतूंमुळे होणारा क्रॉनिक गॅस्ट्रायटिस हा विकार जठराच्या कॅन्सरची पूर्वपीठिका असतो. आहारात अधिक क्षार, लोणचे, जॅम, भाजलेले अन्न, प्रोसेस्ड फूड खाणाऱ्या व्यक्तींना ही व्याधी होण्याची शक्यता अधिक असते. ताजी फळे आणि हिरव्या पालेभाज्या घेतल्या तर हेच प्रमाण कमी होऊ शकते. आहार जर शाकाहारी असेल तर उत्तमच. अशा रुग्णांना पोटाच्या वरच्या भागात फुलनेस किंवा असं जड जड वाटत राहतं. जेवल्यानंतर पोटात दुखणं, भूक मंदावून वजन घटणं, मळमळ होऊन उलटी होणं ही सर्वसाधारण लक्षणं या व्याधीत दिसतात. याशिवाय वाढत जाणारा आणि प्रतिसाद न देणारा ॲनिमिया, रक्ताची उलटी, संडासवाटे काळपट रंगाची संडास ही लक्षणं ही लक्षवेधी असतात. काही काही रुग्ण डायरेक्ट पोटात गाठ आहे असंच डॉक्टरांना दाखवून देतात. अशी लक्षणं दिसली तर डॉक्टर गॅस्ट्रोस्कोपी करण्याचा सल्ला देतात. फायबर ऑप्टिक फ्लेक्सिबल गॅस्ट्रोस्कोपीमुळे जठराचा अंतर्भाग आपल्याला छान बघता येतो आणि जर कुठे आपल्याला संशय आला तर तिथला गाठीचा तुकडाही काढता येतो. मग हा तुकडा मायक्रोस्कोप खाली तपासून आपण हिस्टोपॅथॉलॉजी रिपोर्टवर कॅन्सरचे निदान करू शकतो. तसंच आजार पसरला आहे का हे बघण्यासाठी पेट CT scan काढून गाठीची व्याप्ती समजून घेऊ शकतो.
मग ब्लडची तपासणी, ब्लड ग्रुपची तपासणी, संडासची तपासणी, त्याच्यात रक्तस्राव दिसतो आहे का, यासुद्धा तपासण्या मदतीला येऊ शकतात. CT scan करून कॅन्सर कुठपर्यंत पसरला आहे याचा शोध घेतला जातो आणि त्याच्यावर पुढील उपचाराची दिशा ठरते. संपूर्ण निदान झाल्यावर ही गाठ काढणं शक्य असेल तर ती गाठ काढून टाकणं हा याच्यावरचा महत्त्वाचा इलाज असतो. कॅन्सर दूरवर पसरला असेल तर किमोथेरपी आणि जठराचा भाग त्याच्या लिम्फनोडच्या गाठी काढून आपल्याला ट्रीटमेंट करता येते. शस्त्रक्रिया करण्यापलीकडे वाढलेल्या कॅन्सरसाठी किमो आणि रेडिएशनचा वापरही आपण करू शकतो. लवकर निदान आणि त्वरित योग्य उपचार झाल्यास रुग्णाला चांगले भवितव्य असते. 50व्या वर्षानंतर प्रतिवर्षी कॅन्सर डिटेक्शनच्या मोहिमेद्वारे लवकर निदान होऊ शकते. ऑपरेशन झाल्यानंतर 10 पैकी 8 रुग्ण 5 वर्षापेक्षा जास्त जगू शकतात. या व्याधीमुळे होणारी मानवहानी लक्षात घेता जनजागरण, लोकप्रबोधन, कॅन्सर निदान मोहीम आणि त्याशिवाय स्मोकिंग, तंबाखू आणि दारू या घातक सवयींविषयी जनजागरण महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. गॅस्ट्रोस्कोपी, CT scan जितक्या सहजतेनं आपण स्वीकारू तेवढाच हा आजार थांबवण्यास आपण परिणामकारक रिझल्ट्स देऊ शकू असं मला वाटतं. वयाच्या 50 नंतर सर्वांनी त्यामुळे अशी तपासणी जर थोडी जरी शंका आली तरी जरूर करून घ्यावी, हे एकच आग्रहाचं सांगणं आहे. सुखाचा मार्ग जठराच्या वाटे जातो, हे खरं आहे नाही का?